रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मुंबईतील लोकांचा कार्यक्रम होता दिव्यांगाचा त्यांचं काही बक्षीस वितरण आहे जे ज्यांनी चांगलं काम केलं दिव्यांग असताना तिथे त्यासाठी आज नागपूरमध्ये कार्यक्रम झाला मानिकराव कोकणने क्रीडा मंत्री पहिल्यांदा व्यासपीठावर होते मात्र या कार्यक्रमामध्ये पूर्ण भाषण त्यांनी वाचन केलेले ते रमी फक्त आता क्रीडामध्ये आणून आहे रमी गेम आधी पुन्हा जर शासकीय करून टाकलं तर प्रॉब्लेम तेवढी एक त्यांनी ते मेहरबानी केली पाहिजे आणि आता रमी त्यांनी बंद केली पाहिजे महाराष्ट्रात आम्हाला कोकाटेकडून त्याच अपेक्षा आहे ते नाशिकचे आहे चांगल्या भूमीतून तिथे गेलेले आहेत तर त्यांनी हा जो रमी त्याच्यामुळं लाखो शेतकरी मजुरांच्या गरीब मुलांचा आज मोठा आर्थिक संकट त्याच्यावर आलेला आहे त्याच्यासाठी आता माणिकराव पुढाकार घेतला पाहिजे या राज्यातला रमी गेम बंद करण्यासाठी जसं माणिकरावांकडून अपेक्षा करताय तसं काय अपेक्षा ठेवल्या मासाचे शेतकरी असं त्यांनी सांगितलं नव्वद टक्के आमदार खासदार मंत्री हे आळा मासाचे शेतकरीच आहे पण त्याचा हळय आमच्यासाठी राहत नाही मासही कामी येत नाही म्हणजे अतिशय वाईट अवस्था आहे ज्याची संख्या जास्त आहे शेतकऱ्याची ज्याचे प्रतिनिधी जास्त आहे आणि तोच पाय घासून घासून मरतं ही या शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आज कशालाच ना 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 भाव नाही आहे द्राक्षाला ना कांद्याला आहे ना कुठं खताचे भाव वाढत जात असताना पुन्हा शेतीमालाचे भाव दिवसांदिवस पडत जातं आणि आमचे देवेंद्रजी जे अर्थतज्ञ सा, सा, हो आहे राजकारणातले चाणक्य आहे पण त्यानंतर शेतकऱ्यामधला एक सैनिक सिपाई होऊ शकले नाही याचं दुःख आहे ते म्हणतात दुष्काळ पडला तर मग कर्जमाफी करू मग आता दुष्काळ पळायसाठी आम्हाला कर्जमाफीसाठी दुष्काळ पडायसाठी परमेश्वराकडे प्रार्थना करावं लागत मग फडणवीस साहेबांना सांगतो दुष्काळापेक्षा जास्त झळ हे शेतीमालाला भाव भेटत नाही त्याची आहे भेटणारे हमीबा बरोबर आहे का मग हमीबा भेटले तर तुम्ही किती खरेदी करता हे एकदा तपासा जेवढा दुष्काळानं ना मरत नाही त्याच्यानं कमी भावना मिळतो शेतकरी मरत आहे ते त्याच्या कधी लक्षात येईन त्याचे वाट पाहतोय कर्जमाफीच्या कृषी मंत्र्याच्या आधी काय कृषी मंत्री आखरी हे सगळे मंत्री त्या पक्षाचे बावलेच आहे त्यांच्या आधी काय धम्म काय ते करून दाखवा म्हणा एकटा सांगावं ते ना भरण्याला आवाहन करतो आणि बाकीचे जे, जे शेतकऱ्याचे पूर्व मंत्री आहेत त्यांना आवाहन करतो हे आमदारांच्या हाती तरी काय हे सगळे पक्षाचे गुलाम आहे हे पक्ष उठ म्हण तर उठणार बस तर बसणार यांची यांची जे स्थिती आहे ना हे अशीच आहे हे हे शेतकऱ्यांचे मत असतात हे विसरून गेले शेतकरी शेतमजूर मतदान करत हे विसरून गेले कारण पक्षाचा झेंडा महत्वाचा आहे पक्षाची तिकीट भेटली म्हणजे सहज आमदार होतं त्याच्या भावना ह्या शेतकऱ्यांच्या डोक्यातून काढल्या पाहिजे काय होतय आता पक्षाची तिकीट मागायची जे रांग लागतं त्याचं कारणच आहे का आमचे नेते पक्षाचे गुलाम झाले आता अर्धा मतदार आहे गुलाम झाला आणि गुलाम इथली अवस्था ही कुठे लोकशाही आहे अवस्था आहे आज रायगड मध्ये शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा झाला जयंत पाटील यांच्या पक्षाच्या त्या व्यासपीठावर संजय राऊत राज ठाकरे हे सगळे एकत्र आले होते मात्र राज ठाकरे हे पुन्हा एकदा मराठीच्या मुद्द्यावरून आक्रमक होताना दिसले अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर देखील त्यांनी केलेली आहे एकूणच गुजरात मध्ये हिंदी सक्ती केली जात नाही मात्र महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचा निर्णय लागत आहे त्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा ते आक्रमक झालेले आपण कसं बघायचं प्रश्न सक्तीचा नाही आहे प्रश्न त्या मराठीच्या व्यवस्थेचा आहे आणि ती व्यवस्था सुधरावी एवढंच त्याचं आहे ते दिसायला जरी सक्ती असली तर ती व्यवस्था आहे आणि आम्ही तर त्या वादात पडत नाही म्हणजे कोण म मुस्लिम कोण हिंदू कोण ओबीसी कोण मराठा आमची आमचं म्हणणं आहे का आम्ही सगळे शेतकरी शेतमजूर आहोत आम्ही कष्टकरी करणारी समाज आहे आमचा तो सगळ्या जाती धर्मात आहे तो मराठी आहे आणि तो हिंदी आहे शेतकरी म्हणून जर वाचला तर मराठीला मराठी असणाऱ्या शेतकऱ्याचा फायदा होईल आणि हिंदी असणाऱ्या शेतकऱ्याचा फायदा होईल आखरी कष्ट जे, जे आहे हे दुःख आहे ज्या की आम्ही पाहिजे यातना आहे आणि हे कष्ट सगळे असताना त्याच्याच माथी का कष्ट यातना येतं दुःख का त्याच्या माथी येतं आज काम करणारा कंपनीतला कामगार असू दे किंवा शेतात काम करणारा आमचा शेतकरी आणि मजूर असू दे किंवा तो मेंढपाळ मच्छीमार असू दे जे हे जे कष्टकरी आहे हे मराठीच आहे पण मराठी म्हणूनही त्याला न्याय भेटत नाही याचं काय तो म्हणूनही न्याय भेटत नाही मराठा आहे म्हणूनही न्याय भेटत नाही हिंदू म्हणूनही न्याय भेटत नाही आता कोणत्या धर्मात जाऊ दे जाती धर्म आणि भावनेतल्या खेळातून आमच्या हक्काची लढाई मागे पडू नये एवढीच परमेश्वराला विनंती करतो यांना विनंती करून फायदा नाही कारण हेच परमेश्वर झाले शिक्षकांचा विराट मोर्चा आहे त्या मोर्चेला याआधी अनेक लोक पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला मात्र पंचवीस दिवस झाले त्यांचा काही निकाल लागत नाही एका इकडे गुरु मनाचा आहे आणि गुरुज उपाशी आहे खरं तर आर एस एस ची परंपरा गुरुवाराची गुरु आहे गुरुची आहे आणि गुरुचे असे हाल आहे का तो सहा महिने नोकरी करावं लागतं सहा वर्ष तोपर्यंत शिक्षण शोक असतं मग तो शिक्षक होत शिक्षक झालं तर विनावधनीत असतं विनावजनित असतं तर अंश अंशतः असतं म्हणजे एवढे बेकार हाल आहे आता शिक्षकाचे प्रकार दहा आहे शाळेचे प्रकार अकरा आहे हे तुम्ही या देशामध्ये पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये धड चांगलं शिक्षण आणि एका छताखाली एका छत्रीखाली शिक्षण आणू शकलं नाही याच्यासारखे करंट आहे पन्नास पन्नास शंभर वर्षात जे भेटले असेल एवढी वाईट अवस्था हो म्हणजे शिक्षण सुद्धा समानतेनं ना भेटत नाही याच्यापेक्षा काय दुःख आहे हा आम्ही देश बदला बदल काय काय ते बीजेपीचा नार आहे देश बदल रहा है। क्या बदल रहा है आमच्या गव्हर्नमेंटच्या शाळा खाली होत चालला या बदल राहाय का देश हा बदलत आहे लाज नाही वाटत का साल्यांना तुम्हाला खर <णिया> तर आता बघितलं गेलं तर या जो सगळा खर्च आहे हा चौतीस कोटी मध्ये तेच म्हटलंय माझा अर्थ तुम्हाला समजा आउटसोर्सिंग अलग कंत्राटी अलग शिक्षक तर कम से कम एक असला पाहिजे ना मग आउटसोर्सिंग मध्ये तलाठी घ्या आउटसोर्सिंग मध्ये कलेक्टर घ्या आउटसोर्सिंग मध्ये मंत्री घ्या मुख्यमंत्री एक आउटसोर्सिंगचा असू द्या काय हरकत आहे ही काय पद्धत आहे आपण कायदा काई काय म्हटलंय आपण कायदा काय म्हटलाय कामगार कायदा काय म्हणत कंत्राटी काम कंत्राटदार कुठं नेमता येत कंत्राटी कंत्रा कामगार कुठं नेमता येतं सर त्याच्यात काय म्हटलंय का जे नियमित स्वरूपाचं काम असेल आणि अखंड स्वरूपाचं काम असेल तिथं तुम्हाला नियमित का कंत्राट का, कामगार नेमता येणार नाही मग आता शिक्षण हे नियमित काम नाही आहे ते चार दिवस सुट्टी दोन दिवस शाळा असा आहे का कुठे गेला कायदा तुमचा सगळं नालाय काय आणि झेंड्याच्या नावाखाली यायचं सगळं चालू आहे दोनही इकडे एका इकडे हिरवा दुसऱ्या इकडे निळा चौथ्या इकडे भगवा दुसरा कोणतं राहिलं शिल्लक कायदा तोडतोड तोडवाचा आणि झेंडा घेतल्यानंतर आमचं कोणीच वाईट करू शकत नाही त्याच्या भावना ह्या देशाला खोकला करत आहे कंपनीचं अतिक्रमण निघाल का हो कंपनीचं सरकार आहे ना अतिक्रमण कसं निघा हा तुमचं अतिक्रमण पांटपुरीचं निघू शकते घोरगरीब राहणाऱ्याच अतिक्रमण करू शक निघू शकत आणि कंपनीचं अतिक्रमण निघणार या राज्यामध्ये देशामध्ये ते तर उलट अधिक जागा मागणार तुम्हाला अथोराईज करून घेईल माल भेटते ना ते पैसे नाही भेटत कोणाची अवकाद आहे का मर्द शिल्लक आहे का असा सरकारमध्ये